नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल तर सर्जा 1001 मित्रांनो आज म्हणजे कालच आपल्या मथुरच्या दावणीला म्हणजेच मुंबईला दाखल झालेला आहे. आणि त्याचं आगामी नियोजन काय असेल, कारण की सर्जा खूप दिवस झाले मित्रांनो, माहिती तुम्हाला दुसरं म्हणजे गोट्या होता पण आपल्या मथुरच्या नव्हता, दुसऱ्यांच्या गोट्या होता. तर आज ती गोट्याने मित्रांनो मथुरच्या आज मुंबईला रवाना झाला आहे, म्हणजे कालच रवाना झाला होता आणि आपण आज व्हिडिओ काढली आणि नक्कीच ती व्हिडिओ मित्रांनो आहे आपल्याकडे, नक्कीच शेवट आपण ते जोडणारे व्हिडिओ, तर नक्कीच व्हिडिओ बघा. कारण की आता सर्जाचं आगामी नियोजन काय असेल, कारण की आता सध्या मित्रांनो कालच आपला सर्जा 1001 मुंबईला रवाना झाला आहे आणि त्याचं मित्रांनो मुंबईचं सगळं आहे ना, त्याचं वातावरण हे सगळं सूट होस्तवर तर आपल्याला काही मैदानामध्ये दिसणार नाही आणि जवळजवळ महिना दीड महिना तर दिसायची शक्यता खूप कमी सर्जाची मित्रांनो 1001ची. तर नक्कीच बघूया आपल्याला कवा दिसतोय, कारण की सर्वांना ओढ लागली ती म्हणजेच आपल्या सर्जा नक्की कवा दिसला. आणि मुंबई पण मित्रांनो आपल्या मुंबईमध्ये पण बिनजोड गाजवणार सर्जा, तुम्हाला माहिती आहेच, मथुरच्या दावणीला आला आहे. त्याच्यामुळे सर्वांना आतुरता होती की नक्कीच सर्जा कवा दिसणार आहे आणि कवा मथुरच्या वाट्या येणार आहे. तर ते मित्रांनो आपण व्हिडिओ पण पुढे जोडणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ बघा. आणि आता आपल्याला मथुर बरं पण पायतानी दिसणार, पण आत्ताच नाही मित्रांनो, तर टाईम आहे आणि पण 1.5-2 महिन्यांनी आपलं सर्व मुंबईचं वातावरण सर्जाला सूट झालं की आपल्याला बिनजोडमध्ये आपल्याला पैतानी दिसणार आहे. आणि बिनजोड मित्रांनो गाजवणार आहे, कारण की सर्जा 1001 टॉपमध्ये पळतो मला तर माहिती आहेच. त्याच्यामुळे सर्व प्रेक्षकांना आतुरता लागली होती ती म्हणजेच कवा दिसणार आहे. पण मला मित्रांनो अंदाज आहे की एक महिना दीड महिना तर आपल्याला दिसायची शक्यता खूप कमी सर्जाची, कारण की सर्व वातावरण सूट होस्तवर तर काय आपल्याला दिसणार नाही. तर नक्कीच बघा मित्रांनो व्हिडिओ, ती तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. आपला कालच रवाना झालता आणि आज आपण व्हिडिओ बनवून टाकला तुमच्यापर्यंत, तर नक्कीच बघा. बघा मित्रांनो सर्जा 1001 कस काय मित्रांनो कसा दिसत आहे. आणि आता सध्या मित्रांनो कालच रवाना झालेला आहे मुंबईला. तर आपण व्हिडिओ बघा नक्कीच तुम्ही कसा करतोय, किती धिंगाणा घालतोय आणि किती मित्रांनो अंगात त्याच्या ताकद आहे तुम्ही पाहू शकता. आणि मथुरच्या दावणीला एक त्याचा भावच आपल्या मथुरचा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता कसा मित्रांनो चढत आहे, तुम्ही पाहू शकता. आता बघा तुम्ही थोड्या वेळात तुम्हाला समजेल की कसा चढतोय आपल्या बघा पिकअपमध्ये आणि पिकअपमध्ये कसा चढला, नक्कीच बघा तुम्ही आता. तर खूप मित्रांनो सर्जा पण चांगला आहे आणि त्याची म्हणजे तुम्ही फिटनेस ही बघा वगैरे कसली भारी आहे. तर रवाना झाला आहे मुंबईला. मुंबई मित्रांनो आज गाजवायला तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे, पूर्ण पांढरा आहे तुम्ही पाहू शकता.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.